नमस्कार मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार नुकत्याच काही दिवसांपूर्वी केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा लाभ हा मिळालेला आहे. यानंतर महाराष्ट्रात कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा महागाई भत्ता वाढीचा लाभ हा देण्यात आलेला आहे. दरम्यान आता येत्या काही दिवसांनी जे महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तसंच पेन्शनधारकांना देखील महागाई भत्त्याचा लाभ हा मिळणार आहे. या संबंधित कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता 55 वरून 58% केला जाणार असून ही वाढ 1 जुलैपासून प्रभावी असणार आहे.
फक्त 4 ते 5 मंत्री मंत्रालयात सामावले जातील अशी शक्यता आहे, कारण तेवढीच दालनं सध्या उपलब्ध आहेत.
त्याआधीच महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत एक महत्त्वाचे अपडेट हे हाती लागले आहे.
त्यामुळे 7 ते 8 मंत्र्यांना मंत्रालयाबाहेर विधिमंडळातल्या दालनातून कारभार हाकावा लागणार आहे. नूतनीकरण झालेल्या मंत्रालयात एका बाजूला मंत्री आणि एका बाजूला
खरं तर नोकरीतून रिटायर झालं की पेन्शन हाच त्या रिटायर्ड कर्मचाऱ्यांचा जीवनाचा आधार असतो. यामुळे वेळेत पेन्शन मिळायला हवी, अन्यथा त्याच्या महिन्याचा खर्च भागत नाही. दरम्यान पेन्शनधारकांना वेळेत पेन्शन मिळायला हवी असं वाटत असेल तर त्यांना पुढील नोव्हेंबर महिन्यामध्ये एक महत्त्वाचं काम करावं लागतं. राज्य शासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या पेन्शनधारकांसाठी पुढील नोव्हेंबर महिना विशेष खास ठरणार आहे. खरं तर पेन्शनधारकांना नियमितपणे पेन्शन मिळावी असं वाटत असेल तर नोव्हेंबर महिन्यामध्ये एक गोष्ट करणं त्यांच्यासाठी आवश्यक ठरतं. ती म्हणजे दरवर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये निवृत्ती वेतनधारकांना ही गोष्ट करणे भाग असते. ही गोष्ट छोटीशी वाटते, पण ती जर केली नाही तर मग डिसेंबरपासून पुढील महिन्याचे निवृत्ती वेतन बंद पडण्याचा धोका असतो. याबाबत महाराष्ट्र कोषागार नियम 1968 मध्ये एक तरतूद करण्यात आलेली आहे. या नियमानुसार राज्य शासकीय सेवेतून निवृत्त होणाऱ्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना 1 नोव्हेंबर रोजी हयात प्रमाणपत्र सादर करावे लागते. हे महत्त्वाचं प्रमाणपत्र पेन्शनधारकांना दरवर्षी नोव्हेंबर महिन्यातच द्यावं लागतं. जर समजा एखाद्या वर्षी हे प्रमाणपत्र दिलं गेलं नाही तर त्याची पेन्शन बंद करण्यात येऊ शकते. हयात प्रमाणपत्र सोबतच प्रत्येक महामंडळे किंवा ज्या संस्थांना शासकीय मदत मिळते अशा संस्थेमध्ये सेवा न केल्याबाबतचं प्रमाणपत्र नोव्हेंबरमध्ये सादर करणं आवश्यक असतं. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.